राम राम. शंकराचार्य महाराज म्हणतात, आत्मा आणि परमात्मा एक आहे, यास अद्वैतवाद म्हणतात. काही आचार्य म्हणतात आत्मा वेगळा आणि परमात्मा वेगळा, यास द्वैतवाद म्हणतात. काही आचार्य म्हणतात आत्मा आणि परमात्मा एक आहेत आणि आत्मा आणि परमात्मा वेगवेगळे पण आहेत, यास द्वैत अद्वैतवाद म्हणतात. परंतु या सर्वामध्ये जीवाचा विचार केला जात नाही आहे. जीव आहे, आत्मा आहे आणि परमात्मा आहे. यास माझ्या मताप्रमाणे यास त्रैतवाद म्हणतात. जीव वेगळा, आत्मा वेगळा आणि परमात्मा वेगळा. आता ते कसं आपण पाहू. मुंडक उपनिषदामध्ये एक श्लोक येतो, द्वा सुपर्णा सयुजा सखाया, द्वा सुपर्णा सयुजा सखाया समानम वृक्षम परिश स्वजाते. म्हणजे दोन सुंदर पंखाचे दोन पक्षी जुळे आहेत, मित्र आहेत, सखा आहेत आणि एका झाडावर जवळजवळ बसलेले आहेत. म्हणजे काय की याचा अध्यात्म अर्थ असा आहे, आपल्या शरीरामध्ये दोन पक्षी आहेत, म्हणजे दोघं आहेत. त्या झाडावरचे पक्षी, एक पक्षी जो आहे तो फळे खातो त्या झाडाची आणि दुसरा पक्षी फळे खात नाही, फक्त साक्षी रूपाने बसलेला आहे. तशा प्रकारे या शरीरामध्ये जीव आहे, आत्मा आहे. जीव हा सुख दुःख भोगतो, कर्म करतो, परंतु आत्मा काहीच करत नाही. आता श्रीकृष्ण महाराज गीतेमध्ये सुद्धा म्हणतात की हा आत्मा मरत नाही, कोणाला मारत नाही, या आत्मावरती कशाचाच परिणाम होत नाही, याला कापलं जात नाही, याला जाळलं जात नाही, अशा प्रकारचं श्रीकृष्ण महाराज म्हणतात. आणि हा आत्मा काहीच करत नाही. मग करतं कोण? करतं हा जीव आहे. या संसारामध्ये हा जीव कर्म करतो आणि कर्माचे फळे पण भोगतो. जरी आत्मा, जीव आणि परमात्मा तत्वरूपाने जर एकच असले तरी कार्यरूपाने, शक्तिरूपाने ते वेगवेगळे आहेत. जो परमात्मा करू शकतो तो आत्मा करू शकत नाही, तो जीव करू शकत नाही. म्हणून जीव, आत्मा आणि परमात्मा हे वेगवेगळे आहेत. हा माझा सिद्धांत आहे, याला अत्रैतवाद म्हणू शकता. जय सियाराम.